Hi guys, welcome to Life with the Sequeiras.
Life with the दीदी, आज नाश्त्याला काय आहे?
Guess.
Pizza.
So आज आम्ही गावी पिझ्झा बनवला आहे आणि दिसतो तर टेस्टीच आहे. I think खायला पण टेस्टीच लागेल. पहिला गावी येऊन ना असं पिझ्झा, मॅगी वगैरे असं वाटायचं कसं कसं, because आपण मुंबईला राहतो तर आपल्याला नेहमी खायची सवय असते. पण आता तर आपण मार्केटचा पण ब्लॉग टाकलाय, तर आपल्याला माहिती आहे की कुठे काय भेटतं सामान, मार्केटला जायचं, घेऊन यायचं आणि जे पाहिजे ते खायचं.
हो, आम्हाला क्रेविंग्स होतात आणि तू आमचे क्रेविंग्स पुरवतेस.
हो, आणि पिझ्झा सॉस वगैरे असं काय नाही, मेयोनीजमध्ये केचप मिक्स करून ते पिझ्झा सॉस बनवलं आहे.
कसं आहे ग?
Very yummy. ही आहे आमची विहीर जी साफ करतायत. चला पुढे जाऊन दाखवते.
कोण तो?
मम्मी, किती वर्ष अगोदर ही विहीर बांधलेली?
हा?
हा हा
बावीस तेवीस वर्ष झाली. बावीस ते तेवीस वर्ष झाली.
कधी वापरलेलीच नाही ना ती?
नाही, वापरली आहे. आपण वापरतो हे पाणी.
अच्छा, वापरतोय, साफ नाही केलेली.
साफ नाही केलेलं.
आता विहिरीची साफसफाई चालू आहे.
काय?
पाणी वाढलं ना त्याचं.
ए बाबा, आता कोण येईल त्यांच्या?
झऱ्याचं पाणी येते, खडकातनं पाणी येते ना, तुम्ही खडकातनं पाणी येते.
हम्म.
मोठी कामगिरी दिली आता बाबा. शेळके, नाश्ता बिस्ता तयार झाला सांगा केली बघ.
उडी मारू.
होय.
दीक्षा
तुमची भोगल्यांची काय गॅरंटी हा?
काय?
तुमची भोगल्यांची काय गॅरंटी हा?
हो नाही.
उडी सुद्धा मारू शकशील.
आमच्या आईने एकदा भरलेल्या विहिरीत उडी मारली ना, हो पडलेलो तर नाता पडलेलो लहान असताना.
हत्यान का हत्यान का काढल्या ना उडी मारून.
हा.
भरलेल्या वाडीत वर कटरा उभी राहिली.
माशे नाही, माशे नाही हो.
होय होय, थांब थांब.
नाही.
नाही, अजिबात नाही.
अजिबात.
लगीन करतलो ते चलो.
आम्ही पद्धती केलेत ते म्हणजे आमंत्रण सांगायची. पूर्वीचे लोक कळला काय धावत ये.
धावत ये.
आता मेढ्यात चार चार पाच पाच पुंजे असतो, कोण येता सांगा, आम्ही जातोच मा.
काढू टाका ठीक आहे.
हम्म.
या काढा जरा खेचा.
साईड
मगे मगे मगे
चौकात.
या पाहुण्याला लय लांब केले. दोन फळी जाती. दोन येऊ द्या रे.
तुमका काय सांगा? आता शेळक्यांका वरती ठेवा.
चला मी राहते वरती. दोघं पण तुम्ही जाऊ. मग पाणी गेला मग तुमका?
दोघं पण
दोघं पण जा.
आधी तर आम्ही खाली जाऊया, ह्यो रावता एकटो वर,
पाणी गेला.
हा
ह्यो एकटो वर रावता, आम्ही जाऊया खाली.
होय मा.
हे जर आहे ना.
चष्मा घ्या.
हम्म.
मी घे माझ्या हात खराब.
चला अरे घराकडे
पाच सहा झरे आहेत त्याच्यात.
मोबाईल आणला का खाली ठेवलाय?
घराकडे तर कडे अडचण
हम्म.
खाली हळद बसायचं ते.
घराकडे.
ठेव वरती
आता याच्यात मीठ आणि
हवे
उन्हात काय खाली हा
तुरटी घालणार ना?
मिठाने आणि मिठाने साफ करणार,
मोबाईल खाली ठेवलो.
तीन करता
हम्म.
घासून काढणार पूर्ण. बघ घासताना नंतर.
खडपाय.
चला आता घरी. ते घर ह्याच्यात काय आहे? अच्छा, हे विहीर साफ करून आज आहे डे फोर. सो बघू आता किती पाणी सा साठलंय. बऱ्यापैकी जमा झालंय. आणि हा लालवाला आमच्या मोटरचा पंप आहे आणि खाली भरपूर आहे तरी पाणी.
हे बघ.
हो
तीन तीन माणसां पाच छानच मागान गेले, पाच छानच मागले नाही ना आपल्याला कोणीच जाऊ नाही, कोणी तरी
आता बघ ना, माझं साडेचारशे
नाही. पाचशे रुपये देऊ नाही, खरेदीच नाही या नाही.
इकडे मार फोन ते
पन्नास हजार तोंड बघू नको तुम्ही.
तूच बघतो.
मी बघणार नाही, पाचशे जोडीत नाही असं नाही नाही केलं तर नाहीच जातात.
हो, मी काय मुंबईचं समजतं का माका?
तू आयलो जातोय माहिती आहे.
दोन्ही कुठे घेतो? मोठी घ्यायची दोन्ही घ्यायची. हा मग मोठी घे की बारीक घे? मोठी म्हणजे त्या दिवशी मी घेतलेली तशी मोठी आहे बघ. आपण घेतलेली त्या दिवशी ना तशी किती आहे मोठी.
हा, काय घेऊन गेला ना आता दोन मच्छी, मी आता दोन मच्छी घेऊन गेलो.
या
बोल.
ए, कोण आलंय? कोण आलंय?
हा
मुलगी
हा, मोठी मुलगी पूजा. हे आपल्या गावी राहतात, तिकडे त्यांच्या बकऱ्या आहेत आणि ते बकऱ्या घेऊन येतात इकडे आपल्याकडे चरायला वगैरे.
हा,
भाऊ, नाव काय तुमचं?
नामदेव दगडू शेळके.
किती बकऱ्या आहेत तुमच्याकडे?
बकरे असत एक्केचाळीस बेचाळीस.
बेचाळीस आहेत. किती बकऱ्यांनी बकरी वगैरे असं?
होय. बकरे असत सात, बाकी बकरे.
बकरी आहेत अशी लहान लहान आहेत ना?
होय, लहान आहे.
अच्छा, कधी कधी असं पण होतं का एका बकरीला दोन पण होतात ना?
होय होय, होत होत.
होतात ना? असं हे करून
कशी खाते बघ.
किती पिरियड नंतर ही होते बकरी?
ही बकरी वर्षात तीन उत्पन्न देता.
तीन वर्षातून तीन वेळा उत्पन्न, म्हणजे तीन वेळा एक एक बकरी उत्पन्न देते.
होय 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 होय. तीन.
तुम्ही विकता पण असे बकरे? म्हणजे कसा नगवरती जातात?
नको. आता एक बकरू हा तो आता चौदा हजारला मागतो.
कुठला कुठला बकरा? तो वरती तिकडे फोर्टीन थाउजंड एक बकरा चौदा हजार पर्यंत जातो असं म्हणाले हे.
होय.
किती वर्ष वय आहे त्याचं बकऱ्याचं?
बकऱ्याचं ते दीड वर्ष, दीड वर्ष नाही अजून, पंधरा पंधरा महिने झाले.
दीड वर्ष.
पंधरा महिने. ते आता सगळी गाभण असतात बघा.
अच्छा, ही गाभणी आहे सगळी, म्हणजे
होय होय, ते सगळी गाभण. राजा.
प्रत्येकाची नावं आहेत.
होय, नाही होय, एखाद्याच्या आवडीन नाव ठेवलं की तो येता.
अच्छा, पण तुम्हाला मग एवढ्या बकरीमध्ये माहिती पडते एखाद्या बकरी कुठे मागे राहिली काय झाली तर कळतं ना बरोबर?
हां. होय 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 होय
त्यांना सवय असेल ना आता.
हा
होय. हे असलं पोर जरी पाठी धावलं तरी आम्हाला लगेच समज.
किती छोट आहे बघा हे.
हा.
ते पंधरा दिवसांनी.
पंधरा दिवसाचं आहे हे व्हाईट वालं. ए क्युटी.
राजा ये, ये. राजा.
ही बकऱ्या आहेत ना?
हम्म.
एक्केचाळीस. वीस बकरी म्हटले ना तर एक खांडे बोलतात ना हो?
होय, एक खंडी.
वीस बकरी म्हणजे एक खांडे.
आता दोन खंडी चार असतात बारक्या असतात. चव्वेचाळीस.
सगळ्या कलर्सचे आहेत.
अजून खडे असतात.
हा दीड वर्षाचा आहे ना?
होय, अं, सव्वा वर्ष. ए राजा.
सव्वा वर्षाचा.
हा मोठा सगळ्यात.
होय, मोठा म्हणजे अजून तो वय आहे.
हा.
तीन वर्ष झालं तर माझ्या कमरेबरोबर आहे.
<laughs>
मारायला पण येतात ना काय काही?
चला ना, मारा मारतात हो दुसऱ्या
अशा मारतात ना माणसांना पण मारतात.
हा, त्यांना सतवलं तर मारतात.
नाही, काही बकरे अशा मारायला येतात डायरेक्टली असे.
मारायला.
बैल कसं एखादा बैल मारतो ना असा शिंगाला होतो, तसे हे पण मार.
हा. हा,
ही आता बघ छोटी छोटी पिल्ला सगळी एकत्र झाली आहेत.
ही सगळी छोटी. आणि आमचं घर इकडेच आहे आणि इकडे ही लोक आलेत.
दोन वर्ष त्या टायमाला मी बावीस हजारला एक दिलो, दीड वर्ष सतरा बावीस हजार मोठं होते असं होतं.
I got that. That's the most important. That is the funniest thing of all.
But what are you doing?
Removing tape. How much time should I say?
Removing what?
Tape.
Tape.
Hmm. Tape.
That is lamination.
तुझ्यात जोरच नाही हृदय ते काढायला. <laughs>
I have.
फाड नुसतं फाडतोय.
आणि कुठे जाऊन लावलंय तू ते? पप्पांच्या पायाला.
He says this web, web, Spider-Man web.
Web आहे.
Hmm.
Sticky web. And also I have a set of Spider-Man, which has a sticky web.
हम्म.
Actually, I bought them, but I was, but then they got lost.
अच्छा. काय करतोय? अशा पप्पांच्या पायावर प्लास्टिक लावत का रे सतवतो हप्पांना?
I Mima, no. I, I am the buffalo. So I need a longer one. This much. This one.
मस्तीखोर.
हे आपलं इकडचं गावचं एक देवस्थान आहे, देव मेढेश्वर म्हणून आहे. इथे लोक बाहेर बाहेरची लोक पुष्कळ येतात, घाटावरून, कोल्हापूर, नंतर मग
थांबा थांबा, गाडीला जाऊन दे. रोडवरतीच आहे ना हे?
हे रस्त्यावरच आहे.
हा हा.
तर इकडे ना बाहेर गावावरून पुष्कळ लोक येतात आणि इथे आपला जो मेढेश्वर आहे त्याला नवस करतात. हे समोर बघशील तर बघ, इथे घंट्या बांधलेल्या आहेत. तर ते लोक नवस करतात की माझा हा नवस मला पाहू दे, जो पण असेल ते माझी इच्छा पूर्ण होऊ दे. मग कोण नवस म्हणजे घंटी आणून बांधतात, कोणाला मूल होत नसतील तर पाणी आणून इथे बांधतात.
हम्म.
नंतर हे हे चिरे दिसतात ना ते, हा हे चिरे सगळे म्हणजे पूर्वीपासून ना इथून जे पण लोक चिरे घेऊन जाणारे लोक असतील ना, ते दोन दोन चार चार दहा पंधरा असे अशी चिरे इथे टाकतात.
हा. हे सगळे.
आणि त्या लोकांचं म्हणणं असं आहे की तुम्ही इथे मंदिर बांधा. रस्त्याच्या दोन्ही बाजूला बघशील ना तर पूर्ण असे चिरे आहेत, दगडी चिरे, जे हा जे मंदिर बांधण्यासाठी इथे लोकांनी आणि पूर्ण खालपर्यंत पूर्ण वरतीपर्यंत आहेत.
हे सगळे तिथपर्यंत आहेत ते. तिथपर्यंत आहेत हो.
दुसरं काय माहिती, ह्या देवाला ना कोंबडा, नंतर मग बकरे त्यांचे नवस करतात.
हा.
आणि मग ते नवस पूर्ण म्हणजे त्यांची इच्छा पूर्ण झाली ना की मग इथे येतात, कोंबडी बकरे घेऊन येतात.
हम्म.
आणि इथे कसं माहिती आहे, आपले भोगले म्हणजे आपण जे आहेत तर त्यांचा मान असतो, मग त्यांना घेऊन इथे वरती येतात. जसे नाणे येतात, मग ते इथे कोंबडीचा बळी किंवा बकऱ्याचा बळी देतात आणि मग हा इथे देतात.
इथे देतात.
आणि जेवण वगैरे कोण खाली करून खातं किंवा कोण बोलतात की ठीक आहे आम्हाला हे फक्त नवस द्यायचं, मग तुम्ही करा आणि तुम्ही खा. अशा तऱ्हेने हे पण खरोखर या देवस्थानचं ना खूप महत्व आहे की लोकांना पावतच पावतो हा देव. आणि तिथे वरती डोंगरामध्ये हेच मेढेश्वरचं अजून एक देवस्थान आहे तिथे, तर तिथे श्री सत्यनारायणची पूजा लोक करतात, घालतात.
हम्म. तिथे. हो.
हो.
असं हे मेढेश्वर देवस्थान आमच्या कुडाळात.
वर जा.
I said that I can think of it.
काय पडलं पडलं पडले पैसे तर तिकडे देवाला.
काय झालं? पडले.
त्या देव आपण काय नाही आणलं
ए
जा
ना,
बाबू, तू ठेव ये.
जा.
तेल बिल काय नाही आणलं.
Wait, I'm just that's the movie.
हा ये. ये पहिला वर.
ही शाळा आहे.
ती छत्रपती शिवाजी विद्यालय मोठी लोक.
हा.
सुंदर आहे शाळा
ही.
हा.
बारावी पर्यंत आहे ना हे? दहावी. बारावी.
अशी दिसते पुराती. ही बघ.
हा, छान आहे.
ना? कुडाळात नाही ते हायस्कूलला इथे लोकला.
अरे बाबू,
Maybe because I don't know Marathi.
अरे ते इंग्लिश मीडियम स्कूल आहे ती. मग शिक ना तू मराठी.
But then still I want to go in the same school.
<laughs> शिकवूया. Which school?
Father at Mill Multi-Purpose School.
Like your school?
कोण नाही ना,
त्याकडे पडले.
तुम्ही बोला.
हे काय हा?
आता काय हे रतांबे.
ह्याचा उपयोग काय?
मच्छीसाठी कोकम सरबत.
ह्याचं कोकमा कशी बनवतात?
ती सोलतात कोकमा आणि मग ती वाळत घालतात आणि मग आगाक लावतात.
आणि ते सुकवतात.
सुकवतात.
सुकल्याच्या नंतर कोकमा झाली, मग त्याच्यात मीठ वगैरे टाकूचं लागतं ना?
हा. मीठ ला मीठ टाकूचं लागतं.
हा, मग त्याचं पाणी येतं तर काय करतात?
ते आगळ.
आगोळ कशा कशासाठी वापरतात?
हा. मच्छीसाठी, कोकम सरबतसाठी.
आणि
आणि काय का?
मग त्याची बाकी ते बियांचं काय करतात?
बियांचं बिये सुकवून मग ते कुट कुटतात आणि मग त्याचं पीठ काढतात आणि त्याची मुठली बनवतात.
आणि मग त्या मुठल्यांचा फायदा का उपयोग काय?
मग ते फोडणीसाठी वापरतात, कोण पायांसाठी, असे पाय दुखतात वगैरे त्याच्यासाठी वापरतात.
पायांका भेगे पडतात त्यासाठी.
हा.
आणि ते भाकरीक लावून पण खातात ना?
भाकरीक लावून पण खातात.
नाचण्याच्या भाकरीक लावची असतात ना?
नाचण्याचे, हा.
मग चव चव चांगली येता.
हो. चला.
ठीक आहे, ठीक आहे.
असा होता आजचा हा आमचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.